नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. होमगार्ड नोकरीत सामावून घेणे म्हणून संघटनेकडून माननीय जिल्हाधिकारी संजय गायकवाड यांना दिले निवेदन. होमगार्ड यांना 12 वर्षापेक्षा जास्त झाल्यामुळे शासन निर्णयानुसार सर्वांना कमी केले आहे. मुंबई मुख्यालयाच्या आदेशानुसार होमगार्ड यांना सामावून घ्यावे असा आदेश असताना धुळे कार्यालयीन अधिकारी श्री ठाकूर साहेब यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतली असता ते म्हणतात, शासन निर्णय आमच्याकडे आलेला नाही. आम्ही त्या प्रतीही जोडल्या, परंतु उडवाउडवीचे उत्तर देऊन नोकरीत सामावून घेत नाही. आमची एकच मागणी, या निवेदनाची दखल घेतली नाही तर 15 दिवसात उपोषण करू, याचाही काही उपयोग झाला नाही तर जन आंदोलन छेडू, असे माननीय जिल्हाधिकारी संजय गायकवाड यांना सांगितले. या निवेदनाची दखल घेऊन होमगार्ड कार्यालयाला पाठवू असे आश्वासन माननीय जिल्हाधिकारींनी यांनी दिले. यावेळी जयंत चौधरी, A K. Sayyad, PS Waghmare, MG. Shaikh, Ganesh Chaudhari आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
परंतु होमगार्ड संघटनेचे नवीन GRनुसार जे लोकांना 12 वर्ष संघटनेमध्ये पूर्ण झालेले आहेत, अशा लोकांना पुनर्घ्या असं GR आलेलं आहे. तर GRनुसार आम्ही 4 महिन्यापासून वेळोवेळी आमच्या कार्यालयामध्ये संपर्क साधत आहोत. त्यांना सगळं काम GR वगैरे प्रत दिली की साहेब, आम्हाला कामावर पुन्हा घ्या, परंतु कामावर अद्याप घेत नाही. तर रामदास चौधरी, माजी होमगार्ड. मी आज माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब श्री संजय गायकवाड साहेबांना आम्ही सगळे ज्यांच्यावर अन्याय झालेले ते होमगार्ड सदस्य, ज्यांना 12 वर्ष पूर्ण झालेले, अशा समाप्ती झालेले होमगार्ड यांना एकत्र घेऊन मी आपले जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. ते देण्याचं कारण असं की आमच्यावर हा GR साधारणतः 4 महिन्यापासून आलेला आहे. ज्या लोकांना 12 वर्ष होमगार्ड सदस्य म्हणून झालेले होते, 12 वर्षे झाल्यानंतर समाप्ती झाली बुवा असं आम्हाला कमी करण्याचं लेटर दिलेलं होतं. परंतु विविध कारणान्वये आम्ही स्वतः शासनाचा GR घेऊन आणि आमचं निवेदन आमच्या जिल्हा समादेशक साहेब यांना स्वतः प्रत्यक्ष 2 वेळेस भेटी घेतलेले आहे. जिल्हा समादेशक कार्यालय धुळे यांना पण 4 वेळेस आम्ही भेट दिलेली आहे. 4 वेळेस आमचे निवेदन सादर करूनसुद्धा आमचा वरचा अन्याय दूर होत नाही. जे लोक 12 वर्षे सेवा करून त्यांना समाप्तीचे आदेश दिलेले आहेत, ते लोक व विविध कारणास्तव काही अडचणीच्या लोकांवर अन्याय करून त्या लोकांना कमी करण्यात आलेले आहे, त्या लोकांना पुन्हा कामावर घ्यावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयास आम्ही निवेदन सादर केलेले आहे. आमच्या या कार्यालयात निवेदन सादर केलेले आहे. आमच्यावरचा अन्याय जर या 7 दिवसामध्ये आमच्यावर काही निर्णय घेतला नाही तर आम्ही एक दिवसाचं धरणं आंदोलन माननीय कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर जाणार आणि तेही जर कधी झालं नाही तर आम्ही कोर्टामार्फत कोर्टात जाऊन आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही हा लढा ठेवणार, सुरू ठेवणार आहोत. एवढीच माझी.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.